आरक्षण चळवळीतील तुमचे सहकारी आणि मनोजदादा पाटील जरांगे यांचे पूर्वीपासूनचे सहकारी अमोल खुणे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला आहे, त्याचा मी सर्वप्रथम मराठा समाजाच्या वतीनं आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निषेध करतो. मराठा समाजाची आरक्षणाची चळवळ कुठंतरी मूळ धरू लागल्यानंतर ज्या पद्धतीनं सराटी आंतरवालीवर येथे आमच्या भगिनी, माता, आबालवृद्ध यांच्यावर ज्या पद्धतीनं लाठीचार्ज झाला, त्याची चौकशी अद्याप झालेली नाही. आणि आता दुसरी केस अमोल खुणे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झालेला आहे, त्याचा पोलिसांनी योग्य ते तपास करावा. हे सगळे प्रकार सोडता मात्र जरांगे पाटलांनी आंदोलन कसं केलं, काय केलं, कुणी मदत केली याची तपासणी करण्यासाठी आपण यासाठी लावतात, ही निश्चितपणे बाब निषेधार्थ आहे. अमोल खुणेच्या ज्यांनी प्राणघातक हल्ला केला आहे त्या सर्व आरोपीला तात्काळ अटक करावी, अशा प्रकारची मागणी मी उद्या पोलीस अधीक्षक साहेबांना भेटून या ठिकाणी करणार आहे.